टिप नंबर वन, एखादी भाजी किंवा उसळ करताना मसाले डायरेक्ट फोडणीत टाकल्याने चांगला स्वाद येतो, पण पुष्कळदा मसाले करपतात, म्हणून एक चमचाभर तेलात मसाला घोळून मग फोडणीत घालावे, तर मसाले करपतही नाहीत आणि त्याचा स्वादही पदार्थात उतरतो. टिप नंबर दोन, कच्चे बटाटे नेहमी हवेशीर जागेवर साठवले पाहिजे. प्लॅस्टिकच्या पिशवीत बटाटे ठेवू नये. या व्यतिरिक्त फ्रीजमध्ये बटाटे ठेवणे अयोग्य आहे. बटाट्यांना कांद्याबरोबर ठेवू नये, कारण ते लवकर खराब होतात. टिप नंबर तीन, साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो, त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळून जातो. टिप नंबर फोर, कोबीची भाजी उरली असल्यास तिला बेसन घालून परतून घ्या आणि गव्हाची कणिक मळून ते सारण स्टफ करा. गरमागरम स्टफ पराठे बनवून तयार होतील आणि ते चटणी किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. टिप नंबर पाच, पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा व अर्धी वाटी दुधामध्ये थोडेसे बेसन घालून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे. यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिटकत नाही. टिप नंबर सहा, काही भाज्या चिरल्यानंतर हाताला काळे डाग पडतात व ते लवकर जात नाहीत. भाजी चिरण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे. काम झाल्यावर कोमट पाण्याने हात धुवून टाकावे. टिप नंबर सात, ताकाची कढी केल्यावर कधी कधी फाटल्यासारखी वाटते, तेव्हा पंधरा ते वीस शेंगदाण्याची मिक्सरमध्ये पेस्ट करून ताकात मिसळावी, नंतर कढी करावी. असे केल्यास कढी फाटत नाही आणि पहिली उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करावा. टिप नंबर आठ, ताक आंबट होऊ नये म्हणून त्यात भरपूर पाणी घालून ठेवावे आणि वाढायच्या वेळी वरचे पाणी ओतून द्यावे. ताक अजिबात आंबट होणार नाही. टिप नंबर नऊ, डोसा बनवताना डोशाचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. टिप नंबर दहा, गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून मग पाक केला तर गुळाचा पाक कढईला अजिबात चिटकणार नाही. टिप नंबर अकरा, रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध एक ते दोन टीस्पून पाणी टाका. त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही आणि रसगुल्ले छान व मऊ स्पंजी होतात. टिप नंबर बारा, दुधावरती साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे साय छान होते आणि भाकरीसारखी जाड येते. टिप नंबर तेरा, आपण घरी दुधाचे पनीर बनवतो तेव्हा पनीर काढल्यावर पाणी फेकून देतो, पण ते फेकून न देता कणिक मळताना वापरा, खूप पौष्टिक असते. टिप नंबर चौदा, दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त अगदी नरम होतात.
टिप नंबर पंधरा, जर दुधाच्या मलईमध्ये एक चमचा साखर घालून मग त्याचे लोणी काढले तर लोणी जास्त निघते. टिप नंबर सोळा, जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग एक तासाने पहा, दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिले पाहिजे. नक्की एकदा ट्राय करून घ्या. टिप नंबर सतरा अशी आहे, आंब्याचे लोणचे जास्त दिवस राहण्यासाठी अधूनमधून बरणी उन्हात ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्याला लोणचे पाहिजे तेव्हा कोरडा चमचा वापरून लोणचे थोडे काढून घ्या, म्हणजे सारखे सारखे बरणी उघडून काढावे लागणार नाही. टिप नंबर अठरा, आंब्याचे लोणचे बनवताना थोडासा गूळ घातल्यास लोणच्याची टेस्ट मस्त लागते. टिप नंबर एकोणीस, केळ्यांचा घर दोरीला लटकवून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाहीत, पाच ते सात दिवस चांगली राहतात. टिप नंबर वीस, फ्रीजमध्ये खूप वास येत असेल तर एक बाऊलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होईल. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care.